महसूल व वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजोत्सव अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा अभियान राबविण्यात येत असून दिनांक तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे हे अभियान राबविण्यात येणार असल्याचे तहसीलदार संजय नागटिळक यांनी सांगितले. नैसर्गिक आपत्ती व दरड प्रवण क्षेत्रातील माळीणसारखी दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी सर्वांसाठी घरे या मोहिमेअंतर्गत दोनशे पन्नास भूखंडांचे व सातबाऱ्यांचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच कातकरी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एकशे एकोणपन्नास भूखंडांचे वाटप करण्यात येणार आहे.
सेवा पंधरवडा अंतर्गत आंबेगाव तालुक्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रामुख्यानं सर्वांसाठी घरे या सदराखाली आपण प्रशासनाने कार्यवाही करण्याचं ठरवलेलं आहे. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत दरड प्रवण भागामध्ये आपल्या तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये जी दुर्घटना माळी दुर्घटना घडली होती तर त्यामधून आपली कायमस्वरूपी पुन्हा तशी घटना घडू नये किंवा त्याच्या अडचणीतून आपली कायमस्वरूपी सुटका व्हावी या उद्देशाने या मोहिमेअंतर्गत व माननीय जिल्हाधिकारी महोदय, प्रांत महोदय यांच्या सूचनेनुसार आपण दोनशे पन्नास भूखंडचे पट्टे आणि सातबारे तयार केलेले आहेत. या मोहिमेअंतर्गत आपण त्याचं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर तालुक्यात असणारा कातकरी समूह मुख्य प्रवाहात यावा आणि त्यांना हक्काचं घर मिळावं यासाठी आपण त्यांनाही एकशे एकोणपन्नास भूखंडाचं सनदेचं वाटप आपण या अभियानामध्ये आपण करणार आहोत. त्याचबरोबर मागच्या वर्षभराच्या कालावधीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शनाखाली आपण पंचायत समितीच्या सहकार्याने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात भूखंडाचं वाटप केलेलं आहे आणि तिथं प्रत्यक्ष बांधकाम सुद्धा सुरू झालेलं आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.